नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत चिं- चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या कार्यालयामध्ये आणि मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. कालच या ठिकाणी नितेश राणे येऊन गेले, अ, महायुती सरकारचे अ, मंत्री महोदय आणि प्रखर हिंदुत्ववादी नेते असं ज असं ज्यांची चर्चा आहे आता सध्या. आणि या सगळ्या मान्यवरांच्या भाषणामध्ये अ, चिंचवड देवस्थान ट्रस्टची जी जमीन आहे त्या जमिनीवरती नेमकं अतिक्रमण कुठे केलेलं आहे आणि कसं केलं आहे, त्याच्यात प्रशासनाची काय भूमिका आहे, आपण ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत चिंचवड देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट देवराज डहाळे सर. अ, देवराजजी, आपलं खूप खूप स्वागत मुलाखतीमध्ये.
नमस्कार.
काय नेमकं कुठे आपल्या जमिनीवरती अतिक्रमण केलंय, नेमका कसा तुम्ही उलगडा कराल आणि ते कधी तुमच्या लक्षात आलं, प्रशासनाची नेमकी काय भूमिका आहे त्याची?
चिंचवड देवस्थान ट्रस्ट हे अतिशय प्राचीन असं देवस्थान आहे. या देवस्थानाला छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, पेशवे असतील, या काळामध्ये अनेक गावे वतनामध्ये मिळाली, अनेक जमिनी देवस्थानकडे आहेत, त्याचा आपण भक्तगणांच्या सेवेसाठी उपयोग करत असतो. त्यापैकीच चऱ्होली गावामधील एक गट नंबर चारशे चौदा या भूखंडावर काही मुस्लिम लोकांनी तिथे वरती थडगं बांधण्याचा प्रकार किंवा ईदगाह बांधण्याचा प्रकार केला. ती गोष्ट लक्षात आल्यानंतर आम्ही विश्वस्त सदर ठिकाणी भेट देऊन प्रत्यक्ष भेट दिली. वस्तुस्थिती समजून घेतल्यानंतर आम्ही त्याप्रमाणे एक निवेदन आणि तक्रारी अर्ज आयुक्तांना चार जून दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सादर केला आणि त्यावर कार्यवाही करावी म्हणून त्यांना विनंती केली. त्यानंतर त्याच प्रकारचे एक पत्र आम्ही पोलीस आयुक्तांनाही दिलं, पण अद्यापपर्यंत आम्ही बरेच दिवस त्याचा फॉलोअपसुद्धा ठेवला आहे, पण अजून त्याच्यात कुठली कोणतीही कारवाई झालेली नाही.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांना आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना देवस्थान ट्रस्टकडून पत्रव्यवहार झालेला आहे, परंतु या दोन्ही प्रशासनाकडून अद्याप कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. कुठलंही देवस्थान ट्रस्ट हे पत्रव्यवहार करतंय प्रशासनाकडे आणि सतत सहा महिने व्हायला आले. देवराजजी, आपण स्वतः ॲडव्होकेट आहात, का नेमकं काय अडचण येते आणि प्रशासन कारवाई का करत नाही, काय सांगाल?
प्रशासनाकडे आम्ही फॉलोअप केल्यानंतर प्रशासन असं सांगतंय की वक्फ बोर्डाकडे समोरील पार्टी गेली आणि त्यामुळे आम्ही कारवाई करत नाही. पण वस्तुस्थिती जर आपण पाहिली तर वक्फ बोर्डाने आम्हाला तशी कोणतीही स्टे दिल्याबाबतची नोटीस वगैरे अद्याप कोणतीही दिलेली नाही, की तशी आम्हाला मिळाली सुद्धा नाही. असं असताना स्टे ऑर्डर जर एखाद्या मॅटरमध्ये नसेल तर प्रशासनाने कारवाई करण्यासाठी थांबण्याची आवश्यकता नाही, कारण सातबारा आणि जर जे मालकीचे कागदपत्र जर पाहिले तर ते देवस्थानच्या नावाने आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवस्थान हे चॅरिटी ट्रस्टकडे नोंदलं गेलेलं आहे, चॅरिटीकडे नोंदलं गेलेलं आहे ट्रस्ट. चॅरिटी कमिशनर यांनी आपल्याला आपलं ट्रस्ट रजिस्टर केलेलं आहे, त्याचे रजिस्टर्ड जे सर्टिफिकेट आहे ते मंदिराकडे आहे. असं असताना चॅरिटीच्या अंडर ज्या जमिनी येतात त्याच्यात ढवळाढवळ करण्याचे अधिकार वक्फ बोर्डाला नाहीत. असं असताना ह्या कायदेशीर बाबीचा सुद्धा प्रशासन विचार करत नाही, कोणतीही स्टे ऑर्डर नसताना याच्यात कारवाईची दिरंगाई ते करतायत.
दफ्तर दिरंगाई आहे आणि लाल फितीचा कारभार आहे. ॲडव्होकेट देवराज डहाळे सर आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.